आपल्याला कल्पना आहे की ही आत्ताची आपली भेट ही धावती भेट आहे आणि नांदेडमध्ये निवडणुकीची प्रचार सभा घ्यायला मी परत येणारच आहे, कारण महाविकास आघाडी म्हणून आपण ही लढाई लढतो आहोत. आव्हान सोपं नाहीये, आव्हान फार मोठं आहे, पण आपली ताकद सुद्धा फार मोठी आहे. जर भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या मित्रपक्षांना वाटत असेल की निवडणूक सहज सोपी आहे, तसं नाही. मी राज्यभर फिरतोय आणि प्रत्येक ठिकाणी जातोय तिथे माझं स्वागत होतंय. स्वागत करताना लोक नुसतं फटाके नाही वाजवत, तर त्यांच्या मनामध्ये एक आग आहे आणि मला असं सांगतात की साहेब, काळजी करू नका, या वेळेला आम्ही यांना हरवणार म्हणजे हरवणारच, आपला भगवा तिकडे फडकवणारच.